श्री स्वामी समर्थ. मंडळी, व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्म महिनासुद्धा स्वभावासाठी तसेच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात. तसेच लाखात एक असतात या दिवशी जन्मलेली मुले. कोणत्या दिवशी जन्मलेली मुले नशीबवान भाग्यवान असतात हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला माझी एक विनंती आहे की तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर स्वामी समर्थांना मानत असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमचा जन्म महिना किंवा तुमचा जन्मदिवस लिहून तुमचा एखादा गुण नक्की सांगा. तर पाहूया जानेवारी महिन्यात जन्मलेले लोक कसे असतात. जानेवारी महिना या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. नंबर 2, त्यांना शिकायला आणि शिकवायला आवडते. नंबर 3, इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. 4, हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील असतात. नंबर 5, या महिन्यात जन्मलेल्या लोकांना इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगले माहीत असते. दुसरा महिना आहे फेब्रुवारी महिना. नंबर 1, यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. नंबर 2, आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. त्यांचे व्यक्तिमत्व महत्त्व मात्र बदलत राहते. नंबर 3, हे नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. त्यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. नंबर 4, या महिन्यामध्ये जन्मलेल्या लोकांना मित्रांसोबत फिरायला खूप आवडते. लहान सहान गोष्टींवर यांना लवकर राग येतो. आता पाहूया मार्च महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव कसा असतो. नंबर 1, या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. नंबर 2, यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. ते अतिशय शांतिप्रिय असतात. नंबर 3, ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. नंबर 4, यांच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. त्यांना घराची सजावट करण्याची आवड असते. एप्रिल महिना. नंबर 1, या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. नंबर 2, यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तयार असतात. नंबर 3, यांना धाडसी कामे करायला आवडतात. त्यांची स्मरणशक्ती चांगली असते. नंबर 4, कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र त्यांच्यावर येते, परंतु हे मनाने खूपच खंबीर असतात. मे महिना. नंबर 1, ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. नंबर 2, यांचे विचार स्थिर असून इतरांना प्रभावित करतात. नंबर 3, ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो. पुढचा महिना आहे जून महिना. नंबर 1, ज्या लोकांचा जन्म जूनमध्ये झाला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. नंबर 2, ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. नंबर 3, सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करीत असतात. नंबर 4, अत्यंत संवेदनशील असतात, तसेच सतत बोलत राहणारी असतात. नंबर 5, ही माणसे इतरांकडून अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर राग आणि चिडचिड करतात. जुलै महिना. नंबर 1, या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणे थोडे अवघड असते. नंबर 2, या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात. नंबर 3, ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावूक असतात. इतरांची चिंता करतात. लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करत नाहीत. ऑगस्ट महिना. नंबर 1, या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. नंबर 2, यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी करणारे असतात. नंबर 3, प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. त्यांना धाडसी कामे करायला आवडतात. नंबर 4, ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात तर कधीकधी फार अहंकारी असतात. सप्टेंबर महिना. नंबर 1, ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. नंबर 2, इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. त्यांची स्मरणशक्ती चांगली असते. नंबर 3, ही माणसे फार बुद्धिमान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिक असतात. ऑक्टोबर महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडते. नंबर 2, यांना नवीन मित्र करायला आवडते, तसेच त्यांना प्रवास करायला आवडतो. नंबर 3, त्यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत त्यांना रमायला खूप आवडते. नोव्हेंबर महिना. नंबर 1, या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. नंबर 2, त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. नंबर 3, या महिन्यात जन्मलेली व्यक्ती कधीही हार मानत नाही, मात्र मनमिळाऊ असतात. डिसेंबर महिना. नंबर 1, डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असते. नंबर 2, त्यांना खेळायला आणि गप्पा मारायला आवडते. हे फार महत्त्वाकांक्षी असतात. नंबर 3, त्यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशी पटते. नंबर 4, ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात.
आता पाहूयात की कोणत्या दिवशी जन्माला आलेली मुलं ही खूप नशीबवान व भाग्यशील असतात. नंबर 1, रविवार. ज्या व्यक्तींचा जन्म हा रविवारी होतो त्यांच्यावरती सूर्यदेवाची कृपा असते. त्या व्यक्ती नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती देखील होते. त्या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत स्वभावाचा असतो. त्याबरोबर रविवार जन्म घेणारी व्यक्ती कोणाच्या कामामध्ये नाक खुपसत नाही आणि स्वतःच्या कामामध्ये सुद्धा इतर कुणीही लुडबुड केलेली त्या व्यक्तींना अजिबात आवडत नाही. नंबर 2, ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो तर त्या व्यक्ती अतिशय गोड बोली असतात, हसतमुख स्वभावाच्या, सतत खुश राहतात, कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाहीत. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो, त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली, मात्र योग्य तो निर्णय त्यांना घेता येत नाही. त्या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. नंबर 3, मंगळवार. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना हे लोक विनास्वार्थ मदत करतात. त्यांना ऐशोआराम जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील करत नाहीत. दुसऱ्यांवर ते सातत्याने इमानदारी बाळगतात. नंबर 4, बुधवार. ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या नशीबवान असतात, त्या भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोक देवाधर्माची कामे जास्त करतात. नंबर 5, गुरुवार. गुरुवारी ज्यांचा जन्म होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कशी करायची, दुसऱ्यांवरती छाप कशी सोडावी त्यांना खूप चांगले जमते. या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. त्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआपच इम्प्रेस होतात. नंबर 6, शुक्रवार. ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा द्या, त्रास द्या तर त्या व्यक्ती सहन करतात. कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा ते त्याला कधीच सिरियस घेणार नाही. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. त्या विचाराने खूप स्थिर असतात, म्हणून त्यांच्या मनात काय चालले आहे हे समोरच्या व्यक्तीला कळत नाही.
नंबर 7, शनिवार. ज्यांचा जन्म शनिवारी होतो त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. त्यांच्यावर शनी ग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. त्या व्यक्ती अगदी मनमौजी जगतात. एखाद्याला जर त्यांनी वचन दिले तर ते वचन कधीच तोडत नाहीत. दुसऱ्यांचे मन जिंकून घेणारे असतात. सतत हसतमुख असतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात त्या व्यक्ती तिथल्याच होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. तर अशा प्रकारे आज आपण व्यक्तींचा स्वभाव हा त्यांच्या जन्म महिन्यानुसार आणि वारानुसार कसा असतो आणि कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवान असतात हे पाहिले. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.